मी जीवन घोगरे पाटील गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रियपणे काम केलं. मी यापूर्वी नगरसेवक, विरोधी पक्षनेता, स्थायी समितीचा सदस्य आणि पक्षाच्या स्थापनेपासून आजपर्यंत पक्षाच्या संघटनात्मक विविध पदावर काम केलं. याची दखल घेऊन आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी मला परवा नांदेड शहर जिल्हा अध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल आमच्या या दोन्ही नेत्यांचं व आमच्या सर्व मंत्रिमंडळातील नेते नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नांदेड जिल्हा शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की मला या ठिकाणी दादांनी काम करण्याची संधी दिली. परवा मुंबईमध्ये राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसनजी मुश्रीफ साहेब यांची भेट घेतली. यापूर्वीही एक महिन्यापूर्वी भेट घेतली होती आणि मागे जे विष्णुपुरी शं डॉक्टर शंकरराव चव्हाण हॉस्पिटल या ठिकाणी जे अनुचित प्रकार घडला होता त्या अनुषंगाने त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा कमी आहेत आणि अपुऱ्या आहेत, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात, हे मी आमच्या नेते नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या लक्षात आणून दिलं आणि त्या ठिकाणी सोयीसुविधा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला तात्काळ पुराव्यात या उद्देशानं त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात जवळपास वीस एक कोटी रुपये माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी मंजूर केलेत आणि पुढील कामाला त्यांनी मान्यता दिली. मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, कारण या भागात हॉस्पिटलला अनेक भागातून, ग्रामीण भागातून सर्वसामान्य गोरगरीब पेशंट येतात, त्यांना सुविधा वेळेवर पुराव्यात म्हणून हा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आलं. दुसरी गोष्ट, राज्याचे पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिल पाटील साहेब यांचीसुद्धा भेट घेतली. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जे पुनर्वसित गाव आहेत त्या पुनर्वसित गावांसाठी गावांना सुविधा मिळाव्यात या उद्देशानं त्या ठिकाणी C C road, C C नाली या कामाची मागणी केली. त्यांनीही तात्काळ त्या कामाला मंजुरी दिली आणि प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेत. तिसरी गोष्ट, त्यानंतर आमचे राज्याचे क्रीडामंत्री माननीय नामदार संजय बनसोडे साहेब यांच्याकडे सुद्धा दक्षिण मतदारसंघातील तेवीस गावांना पहिल्या टप्प्यामध्ये तेवीस गावांचा समावेश झाला. तेवीस गावांना व्यायामशाळेचं बांधकाम आणि व्यायामशाळेचं साहित्य या ठिकाणी मागणी केली. आदरणीय बनसोडे साहेबांनी सुद्धा त्याला तात्काळ मंजुरी दिली आणि प्रशासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेत.
आता तिसरा टप्पा असा आहे माझा की दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे काही उर्वरित कामं राहिलेले आहेत त्या कामाला प्राधान्य देण्याचं काम मोठ्या प्रमाणात होणार आहे. येणाऱ्या काळात न निश्चित अजून दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही सत्तर बहात्तर गावं आहेत आणि शहरी भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं निश्चित केले जातील आणि पक्षाने मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करण्याचं काम मी करणार आहे. येणारी महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तीन पक्षाचं सरकार आहे. तीन पक्षाचे पुढे जे काही ध्येय धोरण ठरतील, आमचे नेते ठरवतील त्याप्रमाणे आम्हाला काम करावं लागणार आहे. तरी पण मी माझ्या पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी नवीन वर्षात एक नवीन मोहीम राबवणार आहे की घर चलो अभियान. थेट मतदाराशी आणि सर्वसामान्य जनतेशी कसा संपर्क साधता येईल, त्यांच्या अडीअडचणी कशा सोडवता येतील. मग अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात. साफसफाईचं काम असते, ड्रेनेजचं काम असते, पाणीपुरवठ्याचं काम असते, कोणाची टॅक्सची तक्रार असते, अशा विविध जे काही समस्या असतात सर्वसामान्य जनतेच्या ते सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळात मला दादांनी संधी दिली. मी यापूर्वीसुद्धा विरोधी पक्षनेता होतो, त्यावेळेस जवळपास दहा ते अकरा नगरसेवक निवडून आले होते आणि ते नगरसेवक निवडून आले, सर्व पक्षांच्या नेत्यांचं सहकार्य होतं. आता यावेळेस माझ्यावर वैयक्तिक जबाबदारी असल्यामुळं मी निश्चित यावेळेस पक्षाला मोठ्या प्रमाणात यश मिळवून देणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि.